महाराष्ट्रातील महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांचा दुहेरी लाभ घेणाऱ्या तब्बल दोन हजार सहाशे पासष्ट महिलांचा खुलासा नुकताच समोर आला आहे. ही माहिती समोर येताच राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. विशेषतः सत्ताधाऱ्यांची ही बाब हाती घेत विरोधकांनी निशाणा साधण्यास सुरुवात केला असून ही संपूर्ण प्रकरणे केवळ अनियमिततेची नसून योजनांचा राजकीय हेतूने वापर केल्याचा आरोप करण्यात येतो आहे. राज्याच्या विविध भागातील पुणे, कोल्हापूर, नागपूर आणि नाशिक यासारख्या शहरी विभागांमध्ये सर्वाधिक बोगस लाभार्थी आढळून आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. हे आकडे केवळ योजनांमध्ये गैरव्यवस्था दर्शवणारे नाहीत, तर त्यामागे राजकीय हस्तक्षेप होता का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. एकाच योजनेचा किंवा अनेक योजनांचा लाभ घेतलेल्या महिलांमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय असल्याचं निदर्शनास आलं आहे आणि त्यामुळे हे प्रकरण अधिकच गंभीर बनलं आहे. ही बाब उघड होताच विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर मते मिळवण्यासाठी राजकीय भ्रष्टाचाराचा आरोप करत टीकास्त्र सोडलं आहे. अशा प्रकारच्या योजनांमध्ये लाभार्थींची ओळख आणि पात्रता निश्चित करण्यात येऊनसुद्धा बोगस लाभार्थी अडवण्यात आलेल्या अपयशामुळे संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघाले. या प्रकरणात दोषी असणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सत्ता पक्ष आणि विरोधकांकडूनही केली जात आहे. हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण त्यामागे राजकीय उद्देश दिसून येत आहेत. कारण कारवाईची मागणी केल्यास भामट्या बहिणी नाराज होतील. या घडामोडीमुळे आता नव्यानं एक चर्चा सुरू झालं आहे की कल्याणकारी योजना या खरोखरच गरजूंपर्यंत पोहोचत आहेत का, की त्याचा वापर निवडणूकपूर्व राजकीय संधीसारखाच केला जातो आहे. आणि त्यामुळे आता सरकारने आधार लिंकिंग, बायोमेट्रिक पडताळणी, ओ टी पी आधारित नव्या प्रणालीची अंमलबजावणी सुरू केली आहे. परंतु एवढी मोठी फसवणूक घडल्यानंतर केवळ तांत्रिक उपाय पुरेसा ठरेल का, की राजकीय इच्छाशक्ती आवश्यक आहे, हे पुढच्या काळात स्पष्ट होईलच. या प्रकरणातून एवढं मात्र स्पष्ट झालं आहे की जनतेच्या पैशातून चालणाऱ्या योजनांचा उपयोग काही विशिष्ट गट आणि कुटुंबापर्यंत मर्यादित राहिल्यास त्यातून केवळ आर्थिक नुकसानच नव्हे, तर लोकशाही व्यवस्थेतील लोकांचा विश्वासही डळमळीत होऊ शकतो. त्यामुळे याला केवळ एक शासक प्रशासकीय चूक न समजता राजकीय हेतूनं वापरलेल्या यंत्रणेचा भाग मानणं अधिक योग्य ठरेल.